पुण्यातल्या मोशीला आलोय किसान कृषी प्रदर्शन बघायला. दरवर्षी असतं डिसेंबर महिन्यात. पुण्यातील मोशी येथे भारतातील सर्वात मोठे कृषी प्रदर्शन दरवर्षी डिसेंबर महिन्यात भरते. या प्रदर्शनात एंट्री मिळण्यासाठी आपल्याला ऑनलाईन तिकीट बुक करावे लागते किंवा तेथे जाऊनही आपल्याला तिकीट काढता येते. मग एंट्रीला आपल्याला असा ग्रीन पास दिला जातो, तो स्कॅन करून आपण आतमध्ये जाऊ शकतो. या प्रदर्शनामध्ये आपल्याला आधुनिक शेती तंत्रज्ञान, शेतीसाठी लागणारी अवजारे, शेतीसाठी लागणारी बियाणे आणि औषधे या सर्वांचे वेगवेगळ्या कंपार्टमेंटमध्ये प्रदर्शन भरवलेले असते. या प्रदर्शनामध्ये आपल्याला अनेक प्रकारचे फवारणी पंप, त्याचबरोबर Solar irrigation system, horticulture पद्धतीने भाजीपाला कसा पिकवायचा त्याचे प्रशिक्षण दिले जाते. या प्रदर्शनामध्ये Kirloskar brother, drip India, Ajanta यांसारखे नामांकित ब्रँड आपल्या प्रोडक्ट्सचे प्रदर्शन येथे मांडते. याशिवाय या प्रदर्शनामध्ये कॅप्टन, कुबोटा, महिंद्रा, सोनालिका, स्वराज यांसारखे मोठमोठाले ब्रँड आपले ट्रॅक्टर प्रदर्शनासाठी या ठिकाणी ठेवतात. शेतीसाठी, खुरपणीसाठी लागणारी अनेक अवजारे आपल्याला या प्रदर्शनामध्ये पाहायला मिळतात.
BKT tyres. या प्रदर्शनामध्ये अजून एक महत्त्वाची गोष्ट असते, ती म्हणजे फवारणीचे ड्रोन. आता ह्या ड्रोनची किंमत ऐकून आपल्याला घाम फुटेल. एका ड्रोनची किंमत जवळपास 5.5 लाख रुपये इतकी आहे. या प्रदर्शनात कडबा कुट्टी यंत्र, धान्य गिरण्या आणि तेल गिरण्यासुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील. तेल काढण्यासाठी अनेक प्रकारच्या मशीन असतात. जर तुम्हाला घरीच तेल काढायचे असेल तर ही छोट्या साईजची मशीन तुम्ही 20 ते 22 हजारापर्यंत घेऊन जाऊ शकता. जर तुम्हाला विक्रीसाठी तेल काढायचे असेल तर मोठ्या साईजची मशीन घेऊन हे फिल्टर तुम्ही घेऊ शकता.
एक एक ड्रॉप.
एक आवर में कितना फिल्टर करता है?
5 लीटर. Oil filter machine है ये. ऑयल ऐसा रहता है, उसको फिल्टर करके क्लियर बना देता है एक टाइम में. डबल फिल्टर का जरूरत ही नहीं पड़ता है.
हाँ.
निकला हुआ है, वहां से निकला हुआ है. घर के लिए अगर चाहिए तो इसको साइड पे रखेंगे, अपने आप ऑटोमेटिक नेचुरल सेटल होता है.
जर तुम्हाला तेल विक्रीसाठी मशीन घ्यायची असेल तर 2.5 ते 3 लाखापर्यंत चांगली तासाला 25 ते 30 लिटर इतके तेल काढणारी मशीनसुद्धा इथे पाहायला मिळेल. शेतीसाठी लागणारे पंप देखील इथे तुम्हाला पाहायला मिळतील. याशिवाय या प्रदर्शनामध्ये तुम्हाला अनेक प्रकारची शोची झाडे, फळांची झाडे, फुलांची झाडे, भाजीपाला तसेच त्यांचे बियाणेसुद्धा तुम्हाला या ठिकाणी विकत मिळेल. ही आहेत रंगीबेरंगी फुलांची कंदमुळे, पण या एका मुळाची किंमत ही जवळपास 100 रुपये इतकी होती. खूपच जास्त महाग असल्यामुळे आम्हाला ती घेता आली नाही. जवळपास Exhibition चं टायमिंग संपत आलेलं आहे. 7 वाजता आता बंद होईल आणि आम्ही आता निघतोय. आता जाऊया आपण आळंदीला. चला बाय.